I am going to go to market. मी मार्केटला जाणार आहे. I will go to market. मी मार्केटला जाईन. He is going to go to market. तो मार्केटला जाणार आहे. He will go to market. तो मार्केटला जाईल. She is going to go to market. ती मार्केटला जाणार आहे. She will go to market. ती मार्केटला जाईल. We are going to go to market. आम्ही मार्केटला जाणार आहोत. We will go to market. आम्ही मार्केटला जाऊ. They are going to go to market. ते मार्केटला जाणार आहेत. They will go to market. ते मार्केटला जातील. You are going to go to market. तू किंवा तुम्ही मार्केटला जाणार आहात. You will go to market. तू किंवा तुम्ही मार्केटला जाशील किंवा जाल. आता इथे गोइंग टू ही रचना भविष्य काळातली क्रिया आपण जेव्हा सांगतो तेव्हा वापरतो आपण, पण रचना मात्र वर्तमान काळी आहे. कसा आहे फॉर्म्युला? पहिला सब्जेक्ट प्लस ॲम किंवा इज किंवा आर कर्त्यानुसार प्लस गोइंग टू. आता गोइंग टू हा रचनेचा शब्द आणि plus V one. V one कुठचंही असेल. गोइंग टू हा जो रचनेचा शब्द आहे त्याच्यात जाणं असा अर्थ अजिबातच अभिप्रेत नाहीये. ती फक्त एक वाक्यरचना आहे आणि वाक्यरचनेचे ते शब्द आहेत. भविष्यात आपण जे करणार असू त्यासाठी गोइंग टू, करणार आहे असं म्हणताना आपण ते वापरतो. मी डान्स करणार आहे, मी गाणार आहे, इत्यादी इत्यादी. आणि विल हे आपलं सिंपल फ्युचर टेन्स, साध्या भविष्य काळातलं नेहमीचं वाक्य, मी करेन अशा अर्थी.